ये आनंद उमंग भयो जय हो नंदलाल की, गज में आनंद भयो जय यशोदा लाल की, हाथी घोडा पाल की जय कन्हैया लाल की अशा श्रीकृष्णाच्या गाण्यांमध्ये मग्न होऊन विद्यार्थी श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सवाचा आनंद लुटत होते. त्याच माध्यमातून श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा कोटमी चिखलदरा येथे दहीहंडी फोडून उत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्रात दहीहंडी उत्सवाची परंपरा आहे. या परंपरेनुसार शाळेत दहीहंडी फोडून गोपालकाला वितरित करण्यात आला. या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांना सणांचे महत्त्व कळावे या उद्देशाने यंदाच्या श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने कोटमी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेत जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना पारंपरिक वेशभूषा करीत याचवेळी येथील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका यांनी विद्यार्थ्यांना गोपालकाला या उत्सवाबद्दल माहिती सांगितली. कोटमी जिल्हा परिषद शाळेत दहीहंडी फोडून गुरुवार रोजी गोकुळाष्टमी साजरी करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण राधेची वेशभूषा धारण केली होती. भगवान श्रीकृष्ण खोडकर व नटखट होते, परंतु प्रेमळ स्वभावाचे होते. त्याच्या याच बाललीलांचे प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो.
की मटकी छुपाए राधे मेरी
मेरी मटकी फोड़ गयो यशोदा तेरो नंद लाला. दही खाए खाए बिगड़ गयो री यशोदा तेरो नंद लाला.
उसका जलवा निराला, आला रे आला गोविंदा आला, आला रे आला गोविंदा आला, आला रे आला गोविंदा आला.
यावेळी कोटमी शाळेतील विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण व राधेची वेशभूषा परिधान करत जन्माष्टमी उत्सवाचा आनंद लुटला. बाळगोपाळांनी श्रीकृष्णाच्या गाण्यांवर नृत्यही केले. ही गोकुळाष्टमी उत्साहात पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व पालकवर्ग प्रयत्नशील होते. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेत सणांच्या माध्यमातून असे सुंदर कार्यक्रम हाती घेऊन विद्यार्थ्यांसमोर आनंदाने जन्माष्टमी साजरी करण्यात आली आहे.
मोरी भैया तू मत न मरोड़ कान्हा, मेरी मटकी तू देना नहीं तोड कान्हा, चला ना चला ना, मो पे जोर कान्हा. सोन सकाळी गात भूपाळी येई पहाट वारा, सारी वादळे मुठीत बांधून हासतो भा किनारा. दारा पुढती रोज रेखते मी आशेची नक्षी, आनंदाची ओवी गाई खुळ्या मनाचा पक्षी. परी अचानक वाट बदलते एका वळणावरती, काळोखात मग सोबतीस सावल्यान मागे उरती. स्वप्नाच्या.
अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्या.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.